नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आमदार संजय पुराम यांच्या हस्ते मयत टिकेशचंद्र मडावी यांच्या पत्नीला 4 लाखांचा धनादेश सुपूर्द. गत महिन्यात दरेकसा परिसरात आलेल्या पूरपरिस्थितीत ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्या टिकेशचंद्र शंकरलाल मडावी यांच्या कुटुंबियांना शासनामार्फत 4 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली होती. ही मदत आज सोमवार 25 ऑगस्ट 2025 आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार संजयजी पुराम यांच्या हस्ते मयत टिकेशचंद्र मडावी यांच्या पत्नी दर्शना मडावी यांना प्रदान करण्यात आली. सालेकसा तहसील कार्यालयात कार्यक्रम. सालेकसा तहसील कार्यालयात आयोजित एका साध्या पण महत्त्वपूर्ण कार्यक्रमात हा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी तहसीलदार, विविध विभागांचे अधिकारी, स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संजयजी पुराम म्हणाले, कुटुंबाचा आधार गमावलेल्या व्यक्तींना अशा परिस्थितीत शासनाची मदत अत्यंत आवश्यक असते. ही मदत त्यांच्या पुढील आयुष्यात थोडासा दिलासा देईल अशी आशा आहे. हा कार्यक्रम शांततेत आणि सुव्यवस्थितपणे पार पडला. वृत्त संपादक नरेश बोपचे, Satya Ko Jano News.